नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मी जे काही डिझाईनचे ब्लाऊज शिवलेले आहेत किंवा ज्या बाहीच्या डिझाईन शिवलेल्या आहेत किंवा साधे ब्लाऊज याचे पहा मी रेट तुम्हाला आज सांगणार आहे, मी शिलाई किती घेते. तर या इथे पहा हे जे ब्लाऊज आहेत यांचे मी तुम्हाला रेट सांगणार आहे. आज आपण कटोरी ब्लाऊज किंवा कोणतंही ब्लाऊज कटिंग किंवा स्टिचिंग पाहणार नाही, तर फक्त आज आपल्याला यांचे रेट पाहायचे आहेत आणि तुम्ही किती घेता हे सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. तर यामध्ये काही पॅचवर्क ब्लाऊज आहेत, काहींना बाहीला डिझाईन आहे, पफ स्लीव्ज आहेत, काहींना फक्त लेस लावलेली आहे, असं काही काहींना पहा असा पॅचसुद्धा मी लावलेला आहे. तर त्यानुसार मी रेट सर्व सांगणार आहे. तर या इथे आपण सर्वात पहिला ब्लाऊज पाहूया. तर इथे हा ब्लाऊज पहा, हा सगळा एम्ब्रॉयडरी वर्क आहे आणि कटोरी ब्लाऊज आहे, याला कुठेही आपण डिझाईन बनवलेली नाही. तर पहा ही स्लीव्जला बॉर्डर आलेली होती, तर बॉर्डरची आपण स्लीव्ज तयार केली आणि जसा आहे असा गोल गळ्याचा आपण हा ब्लाऊज तयार केलेला आहे. तर याला नॉड वगैरे काही नाहीये. तर याची शिलाई अडीचशे रुपये आहे. आपण दुसरा ब्लाऊज पाहूया. हा आहे प्रिन्सेस ब्लाऊज. तर याला पहा गळा गळा गोल आहे पाठीमागून, इथे पहा या पद्धतीने हा जो गळा आहे गोल आहे, इथे लेस लावली आहे गळ्याला आणि नॉड आहे. तर याचाही रेट आपण फक्त अडीचशे रुपये घेतलेला आहे. प्रिन्सेस ब्लाऊजची तुम्ही शिलाई किती घेता हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा आणि कटोरी ब्लाऊजची किती घेता हे सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आता या इथे हा पहा फोर टक्स ब्लाऊज आहे, हेवी साईज आहे, प्लस या इथे पहा अशी लांब बाही आहे, या पद्धतीने लांब बाही आहे. फोर्टी साईजचा हा ब्लाऊज आहे आणि फोर टक्स आहे पहा या इथे अशा पद्धतीने. याला कुठेही डिझाईन वगैरे नाही, पाठीमागून आपण एकदम ब्रॉड असा गोल गळा बनवला या इथे पहा आणि नॉड लावलेली आहे. तर याचा रेट आहे अडीचशे, दोनशे पन्नास रुपये. पहा हा हेवी साईजचा ब्लाऊज आहे आणि पाठीमागून ही जी पट्टी आहे ती फक्त अडीच इंचाची आपण तयार ठेवलेली आहे. तर हे आपले तीन ब्लाऊज झाले.
आता या इथे हा ब्लाऊज पाहू शकता, इथे हा सुद्धा फोर्टी साईजचाच ब्लाऊज आहे, फोर टक्स ब्लाऊज आहे. पहा या इथे तुम्ही पाहू शकता फोर टक्स हा जो ब्लाऊज आहे. पहा इथे या पद्धतीने नेक जो आहे तो या पद्धतीने आहे आणि पाठीमागचा सुद्धा पहा या पद्धतीने थोडा आपण डिझाईन केलेलं आहे, म्हणजे गळ्याला थोडा आकार दिलेला आहे आणि एकदम ब्रॉड असा हा गळा आहे. तर इथे पट्टी पहा अगदी दोन इंचाची आहे. मागला ब्लाऊज दाखवला त्याला अडीच इंचाची होती आणि इथे ही दोन इंचाची पट्टी आहे पहा. आणि एकदम आठ इंच म्हणजे आपण जेव्हा ब्लाऊज असं फोल्ड करतो पहा असं मी इथून हा चार इंच ब्रॉड केला आहे, म्हणजे टोटल असा किती झाला आठ इंच ब्रॉड झालेला आहे. प्लस इथे पहा फुग्याची बाही आहे आपली, पहा ही देवसेना बाही असते त्या टाईपमध्ये ही फुग्याची बाही आहे. इथे बाहीला सुद्धा मी लेस लावलेलं आहे, गळ्याला सुद्धा लेस लावलेलं आहे. इथे पहा ही फुग्याची बाही आहे. तर याचा रेट आहे तीनशे. आणखीन एक बाही येते डिझाईनची पहा, इथून फक्त इथे एकत्र चुन्या असतात आणि इकडे अशा. तर तो ब्लाऊज आता माझ्याकडे नाही, तर त्याचाही मी रेट तुम्हाला सांगते तीनशे रुपये आहे. पाठीमागील गळ्याला गोल गळा आहे, लेस लावलेली आहे आणि इथे बटन लावून मी ती स्लीव्ज तयार केलेली आहे. शॉ शॉर्ट्समध्ये बघा मी हा व्हिडिओ टाकलेला आहे त्या स्लीव्हचा, तर त्याचाही रेट आहे तो तीनशे रुपये आहे आणि याचाही तीनशे. हा सुद्धा फोर टक्स ब्लाऊज आहे आणि याला लेस वगैरे कुठे लावलेली नाही. हा सुद्धा फोर्टी साईजचाच आहे पहा या इथे. आणि पाठीमागून हा ब्रॉड गळा आहे असा या पद्धतीने. तर याचे सुद्धा मी अडीचशे रुपयेच घेते. आता इथे या ब्लाऊजला पहा पानगळा काढलेला आहे, प्लस इथे मी लेस तयार लावलेली आहे या पद्धतीने, एवढी ब्रॉड अशी लेस लावली आहे. आणि इथे ही स्लीव्ज पहा थ्री फोर्थ स्लीव्ज आहे या पद्धतीने. इथे गळ्याला नॉड वगैरे काही लावलेलं नाही. आणि एवढी पहा इथे ही नेटची बाही आहे आणि फक्त मी बाही तयार केलेली आहे लांब. नेटचा कपडा जो आहे तो कस्टमरनेच आणून दिलेला, यामुळे पहा याची सुद्धा मी शिलाई तीनशे रुपये घेतलेली आहे. या पद्धतीने हा कटोरी ब्लाऊज आहे.
जेव्हा पाठीमागील गळ्याला डिझाईन असते आणि बाहीला सुद्धा डिझाईन असते त्यावेळेस आपण साडेतीनशेपर्यंत शिलाई घेतो. पण फक्त गळ्याला जर डिझाईन असेल तर तीनशे आणि फक्त बाहीला जर डिझाईन असेल इथे तरीसुद्धा तीनशे रुपये शिलाई आहे. तर या पद्धतीने हा ब्लाऊज आहे पहा. आणि हा बिना अस्तरचा एकदम सिंपल ब्लाऊज आहे पहा. इथे पहा, हा अडतीस साईजचा मी स्टिच केलाय. गोल गळा आहे, इथे गोट केलेला आहे आणि हा पॅच लावला इथे फक्त या पद्धतीने. आणि समोरून आहे कटोरी ब्लाऊज. आणि याच कपड्याची मी इथे नॉट तयार केली आहे पहा येथे या पद्धतीने आणि लटकन बनवलंय. तर हा साधा ब्लाऊज आहे, तर याची शिलाई आहे शंभर रुपये. इथे हा मी पॅच लावलाय पहा या पद्धतीने. तुम्ही या ब्लाऊजची शिलाई किती घेतली असती हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. आता काठापदराचे पॅचवर्क ब्लाऊज येतात त्यावेळेस किती शिलाई घ्यायची, तर इथे पहा या पद्धतीने आपण बॉर्डरची डिझाईन तयार केलेली आहे. इथे जी बॉर्डर असते, काठ असतो, त्याची मी या इथे डिझाईन तयार केलेली आहे. आणि स्लीव्हसाठी जो काठ होता तो पहा इथे याची ही बाही तयार केली आणि छोटीशीच अशी बॉर्डर होती इथे, तर ती बॉर्डर वापरून मी या इथे या पद्धतीने नेक तयार केलाय. नॉट वगैरे कुठे काही लावलेलं नाही, लेस लावलेली नाही. तर याची सुद्धा आपल्याला किंमत घ्यायची आहे तीनशे रुपये, कारण इथे आपण हा पॅच तयार केलेला आहे आणि समोरून कटोरी ब्लाऊज आहे. तर या पद्धतीने पहा मी तुम्हाला हे जे वेगवेगळे ब्लाऊज आहेत ते दाखवले. अजून माझ्याकडे सिंपल असे ब्लाऊज आहेत या पद्धतीचे, म्हणजे पाठीमागून गोल गळा, समोरून कटोरी किंवा फोरटक्स. तर सिंपलमध्ये असतील तर अडीचशेच मी घेते आणि बाहीला गळ्याला डिझाईन असेल तर मी तुम्हाला आता सांगितलंच आहे, फक्त बाहीला असेल तर तीनशे आणि गळा आणि बाही असेल तर साडेतीनशे आणि फक्त गळा किंवा बाही म्हणजे एक कोणतंही असेल तर तीनशे घ्यायची. गोलगळे असतील किंवा पाठीमागून लेस असेल तर अडीचशे घ्या. या ब्लाऊजला शिवताना खूप प्रॉब्लेम येतो, तरीही मी याची शिलाई जी आहे ती अडीचशेच घेतलेली आहे, याची मी जास्त घेतलेली नाही, कारण पहा यावरती असं हेवी वर्क केलेलं आहे, खूप त्रास होतो हा ब्लाऊज शिवताना. तरीही काही कुठे नाही आहे, फक्त गोलच गळा आहे, म्हणून मी याची जी रेट अडीचशे रुपयेच मी घेते. पहा इथे या पद्धतीने ते गोल गळा आहे पहा या पद्धतीने.
तर या पद्धतीने मी तुम्हाला इथे सर्व ब्लाऊजचे जे रेट आहेत ते सांगितले. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ येत राहतील. जर तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन पाहायच्या असतील किंवा वेगवेगळ्या बाही डिझाईन पाहायच्या असतील, तुम्हाला वेगवेगळे कटोरी ब्लाऊज किंवा फोरटक्स ब्लाऊज कटिंग पाहायचे असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी नक्कीच त्यावरती व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.